नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish channel आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितले कृष्ण जन्माष्टमी कशा प्रकारे साजरी केली जावी, कृष्ण जन्माष्टमीला कुठली पूजा केली जावी, कुठली सेवा करावी व कुठल्या मुहूर्तावर करावी. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. वेगळा यासाठी की अष्टमी तिथी म्हणजे काय किंवा अष्टमी तिथीला युनिव्हर्स करून आपल्याला काय मिळू शकतं या संबंधित थोडीशी माहिती आणि चर्चा करूया. सोबतच कृष्णाची कुठली सेवा केली जावी ज्यामुळे आपल्याला फक्त संतती प्राप्तीतील अडथळे दूर झालेले नकोत तर सर्व सुखांची प्राप्ती होईल आणि भविष्याची चिंताही असेल तर ती दूर होऊन आपला उद्धार होईल, असा कुठला उपाय करता येईल का याबाबतही आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. सोबतच जन्माष्टमीच्या उपवासासाठी काय करावे हे सर्व जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अधिक माहिती जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी आपण जर Utkarsh Jyotish channel subscribe केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. श्री कृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी आपण ज्याला म्हणतो ती अष्टमी सर्वात महत्त्वाची मानली जाते आणि शक्तिशाली देखील मानली जाते, कारण अष्टमी तिथी ही मध्यवर्ती तिथी मानली आहे. पंधरा तिथी मिळून एक पक्ष होत असेल तर अष्टमी तिथी ही केंद्र तिथी म्हणून मानली जाते. ही केंद्र तिथी यामुळे की अष्टमीच्या आधी सात तिथी येतात आणि अष्टमीच्या नंतर सात तिथी येतात. अशाच एकूण अष्टमीच्या आधीच्या सात तिथी आणि नंतरच्या सात तिथी अशा एकूण पंधरा तिथींचा मिळून एक पक्ष होतो. या पक्षातील केंद्र मानली जाणारी तिथी म्हणजेच अष्टमी तिथी, ज्या दिवशी समस्त सृष्टीचे शक्ती केंद्र, ज्याला आपण युनिव्हर्स पोर्टल असे म्हणतो, आणि ही केंद्रद्वारे उघडी होतात, तो दिवस म्हणजेच अष्टमीचा दिवस. त्यातल्या त्यात श्रावण महिन्यातील कृष्णाष्टमी तिथीला जन्माष्टमी असे म्हटले जाते आणि म्हणूनच या जन्माष्टमीला अनन्यसाधारण असे महत्त्व देखील आहे, कारण श्रावण महिन्यात चंद्र आणि सूर्य दोन्हीही ग्रह स्वतःच्या राशीत आणि चंद्र रोहिणी नक्षत्रात विराजमान असतो. मनाचा कारक चंद्र आणि आत्म्याचा कारक रवी आपल्या संपूर्ण कलांनी पूर्ण असतात आणि या दोघांचा सुंदर असा मिलप आपल्याला पाहायला मिळतो तो श्रावण महिन्यात. त्यामुळेच तर या महिन्यात जी व्रतवैकल्य केली जातात ती लवकर फळ देणारी ठरतात आणि याच अनुषंगाने विचार करता अष्टमीचा उल्लेख हा जन्माष्टमी असा केला जातो. खरे तर ही अष्टमी भगवान श्रीकृष्णांना जन्म देणारी असली तरी प्रत्येक जीवाला नवीन जन्म प्रदान करणारी अशीच आहे. प्रत्येक जीवाला नवीन प्रकाश, नवी ऊर्जा, नवे सामर्थ्य प्रदान करणारी अशी तिथी अर्थातच अष्टमी तिथी.
या अष्टमी तिथीला रात्री बारा ते साडेबारा वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनात जे काही मॅनिफेस्टल कराल तर ते पूर्ण होण्याची क्षमता या कालावधीमध्ये निर्माण होत असते. कारण या अष्टमीलाच कालाष्टमी असे देखील म्हटले जाते. आपल्या स्वतःला अपग्रेड करायचं असेल किंवा आपल्या जीवनात आमूलाग्र असे बदल करून घ्यायचे असतील, बदल हवे असतील, आपल्या ज्या ज्या इच्छा असतील किंवा जे जे छान संकल्प असतील या काळात ते सर्वच युनिव्हर्स ऊर्जेसोबत स्वतःला जोडून जीवनात परिवर्तन आणू शकते. या दिवशी युनिव्हर्सल अट्रॅक्शन पॉवर प्रचंड वाढलेली असल्याने एका रात्रीत सर्व संकल्प सिद्ध करण्याची क्षमता या रात्रीत असते. श्रीकृष्ण जन्माष्टमी ही एक नवा जन्म प्रदान करणारी आणि या प्रदान केलेल्या जन्माला सकारात्मक परिवर्तनाकडे घेऊन जाणारी अशी कालाष्टमी आहे. या रात्रीचा सदुपयोग हा प्रत्येक जीव आपल्या जीवनासाठी करून घ्यावा आणि जीवनात सकारात्मकदृष्ट्या आमूलाग्र असा बदल घडवावा. ब्रह्मवैवर्त पुराणात असे वर्णन पाहायला मिळते की श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत जो कोणी व्यक्ती करतो त्या व्यक्तीला त्याच्या मागे शंभर जन्मातील केलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. अठरा पुराणात समाविष्ट असलेल्या श्री भविष्य पुराणात देखील असा उल्लेख आढळतो की जो कोणी व्यक्ती जन्माष्टमीचे व्रत करतो त्या व्यक्तीला अकाल मृत्यूचे भय राहत नाही. जन्माष्टमीच्या दिवशी एकादशी सारखा उपवास करावा. हजार एकादशी केल्याचे पुण्य या अष्टमीच्या उपवासाने मिळत असते असे शास्त्र संमत आहे. यंदा शुक्रवारी पंधरा ऑगस्ट या दिवशी हा उपवास करून शनिवारी सोळा ऑगस्टला सकाळी अकरा वाजेपर्यंत सोडावा. ज्या गर्भवती माता असतील, महिला असतील, त्यांनी जर भगवान श्रीकृष्णांच्या प्रित्यर्थ असलेले हे जन्माष्टमीचे व्रत केले तर त्यांच्या गर्भात वाढणाऱ्या शिशुलाही श्रीकृष्णाद्वारे सुखी जीवन तसेच सुआरोग्याची प्राप्ती होते. मात्र उपवास करताना तब्येतीची काळजी घेऊन झेपेल तसाच तो उपवास करावा. यावर्षी श्रावण कृष्ण पक्षाची अष्टमी तिथी पंधरा ऑगस्ट रात्री सुरू होऊन शनिवारी दिवसभर आहे. श्रावणे वा नभस्य व रोहिणी सहिताष्टमी सदा कृष्णे नरेब्धा सा जयंती प्रकीर्तिता. यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा एकादशीसारखा संपूर्ण दिवस करावा आणि शुक्रवारी रात्रीच पूजन करावे. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णांच्या व्रतावर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अभिषेक केल्यास व तीर्थ प्राशन केल्यास अनेक अनेक आशीर्वाद लाभतात. ज्यात प्रामुख्याने संततीविषयक काही समस्या असतील तर श्रीकृष्णांचे पूजन यासाठी लाभदायी ठरते. त्याचबरोबर ज्या महिलांना पती सौख्य नसेल किंवा पती प्रेमात कमतरता असेल त्यांनाही या अष्टमीच्या बाळकृष्णाच्या सेवेने लाभ होतो. एकंदरच जो कोणी गोकुळ अष्टमीचा उपवास करतो त्याचं घर गोकुळासमान आनंदी आणि समृद्ध होतं. म्हणून आजच्या व्हिडिओतील ही माहिती महत्त्वाची जी वाटली ती आपल्यापर्यंत पोहोचवली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर अवश्य करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.